यशस्वी उद्योजकच्या या भागात आपलं मनस्वी स्वागत आहे. आज नवा विषय, नवा आशय, नवी सक्सेस स्टोरी. प्लॅस्टिक हा ब्रह्मराक्षस आहे किंवा प्लॅस्टिक बंदी झालीच पाहिजे किंवा प्लॅस्टिकमुळे मुंबई तुंबली वगैरे गोष्टी आपण नेहमीच ऐकतो. पण दिवसभरात दोन पाच वेळा तरी प्लॅस्टिकच्या वस्तू वापरतोच. म्हणजेच प्लॅस्टिक असेल तर काम जमतं आणि प्लॅस्टिकमुळेच काम बिघडतं असं दोन्ही आहे. पण मंडळी, आजची आपली यशोगाथा प्लॅस्टिकपासून लाखोंचा व्यवसाय करणाऱ्या कंपनीची आहे.
आम्ही प्लास्टिकच्या कचऱ्यापासून इंधन बनवायचं काम बनवतो आणि त्याची मशीन्सही बनवतो. हे सर्वतः संशोधन आम्हीच केलेलं आहे आणि ही कंपनी मेड इन इंडिया यामध्ये ही मशीन्स बनवत असते.
एकदा एका जंगलात फिरत असताना तिथं पसरलेलं प्लॅस्टिक पाहून त्यांच्या डोक्यात चक्र सुरू झालं आणि प्लॅस्टिकचा यशस्वी उद्योग सुरू करण्यापर्यंत ते जाऊन पोहोचलं.
आता तुम्हाला जर या व्यवसायात यायचं असेल तर त्याच्यासाठी लागणारं रॉ मटेरियल हे सर्वत्र उपलब्ध आहे. म्हणजे तुम्ही जर तुमच्या लोकल गव्हर्मेंटला जर तुम्ही अप्रोच झालात तर तिथे तुम्हाला प्लास्टिकचा कचरा हा नक्की सापडेल. त्याच्यापासून जे इंधन तयार होतं की जे डिझेल आणि पेट्रोलसारखं असतं ते आपण इंडस्ट्रीला विकू शकतो आणि हे इंधन हे ग्रीन इंधन आहे, म्हणजे त्याच्यापासून कमी पोल्युशन होतं.
या व्यवसायाचं बिझनेस मॉडेलही समजून घेण्यासारखं आहे. प्लॅस्टिक मिळवण्याची एक यंत्रणा उभी करावी लागते. प्लांट उभा करण्यासाठी साधारणपणे दोन ते तीन हजार स्क्वेअर फूट जागा लागते. शिवाय प्लॅस्टिकपासून इंधन बनवणाऱ्या यंत्राची किंमत साधारणपणे तीस लाख रुपये इतकी आहे. त्यावर काम करण्यासाठी दोन ते तीन पूर्ण वेळ कामगार लागतात. त्यातून तयार होणाऱ्या इंधनाला वेगवेगळ्या कारखान्यांमधून भरपूर मागणी असते. त्यामुळे उद्योजक वाढवेल तेवढा हा व्यवसाय वाढू शकतो. सुरुवातीला वार्षिक उलाढाल आठ ते साडेआठ लाख रुपये असू शकते, पण नंतर स्काय is the limit.
या व्यवसायामध्ये म्हणजे पैसे कमवायची संधी भरपूर आहेच आणि त्याचसोबत आपल्याला एक निसर्गाकरता किंवा जगाकरता आपण एक काहीतरी चांगलं करतोय हे समाधानही नक्कीच मिळतं. यामधलं म्हणजे गणित खूप सोपं आहे. कचरा घेऊन त्यापासनं आपण लिक्विड इंधन बनवतो आणि ते विकून यामध्ये आपल्याला पैसे मिळू शकतात.
ही यशोगाथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि हो, अशा आणखी उद्योजकांना भेटण्यासाठी हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.